एलियाचा सेवक ज्याचे नाव अलीशा होते, हा एलियाचा एक विश्वासयुक्त उत्तम बांधिलकी जाणणारा असा देवाचा उत्तम सेवक होता. हा एक कष्टाळू शेतकरी होता, परंतु देवाने त्याची निवड संदेष्टा म्हणून केली होती. या ठिकाणी आम्ही एक राजे याच्या 19 अध्यायात 19 ते 21 वचनात अलीशाला देवाने केलेले पाचारण आम्हाला आढळते. अलीशाने देवाच्या या पाचारणाला होकार देऊन अलीशाला तो विश्वासयुक्तपणे अनुसरू लागला. परमेश्वराला एलियाच्या जागेवर कोणाला तरी नेमायचे होते, परंतु हे काम फार जोखमीचे असे होते. अलीशा जो होता हे तो आव्हान स्वीकारेल काय हा प्रश्न होता, कारण ही सेवा जी आहे ही करण्यासाठी काही गुणांची आवश्यकता होती. हे गुण त्याच्याकडे आहेत काय? विविध परीक्षा, दबाव आणि अनेक गोष्टीला त्याला तोंड द्यावे लागणार होते. त्यासाठी त्याला हिमतीची, चिकाटीची, सभ्यतेची व देवाची ओढ याची आवश्यकता होती. अलीशाला हे सर्व शिकविणारा आत्मा हवा होता व त्याला ही सेवा करण्यासाठी ईश्वर प्रेरित तळमळ निर्माण झाली होती. म्हणून एलियाला देवाने दिलेला जो अधिकार, दैवी अधिकार, त्याचा आदर करून त्याच्या अधीनतेमध्ये त्याची सेवा करीत राहिला. या कारणामुळे देवाने एलियानंतरची पुढील सेवकाई जी होती ही अलीशाला देऊन त्याला त्या सेवेमध्ये पाचारण केले. या ठिकाणी आम्ही 2 राजाच्या दुसऱ्या अध्यायामध्ये येतो. या ठिकाणी आम्हाला आढळते की एलियाचा स्वर्गारोहण होण्याची वेळ आलेली आहे. ही जाणून अलीशाला हे कळलेलं आहे की आता एलिया जिकडे जाईल तिकडे मला त्याच्याबरोबर जावं लागेल. 2 राजाचं पुस्तक दुसरा अध्याय 9 ते 13 वचनामध्ये आम्हाला खास करून आढळते. ते पलीकडे गेल्यावर एलिया अलीशास म्हणाला, मला तुझपासून नेण्यात येण्यापूर्वी मी तुझसाठी काय करू ते मला सांग. अलीशा म्हणाला, आपल्या ठाई असलेल्या आत्म्याचा दुप्पट वाटा माझ्या ठाई यावा. एलिया म्हणाला, तू दुर्घट गोष्ट मागतोस, पण मला तुझपासून घेऊन जातील त्या समय मी तुला दिसलो तर तू मागतोस ते तुला प्राप्त होईल, न दिसलो तर प्राप्त होणार नाही. या ठिकाणी आम्हाला असं आढळते की एलिया जो आहे याला ही गोष्ट कळलेली आहे, त्याने सर्व काही जाणून घेतलेलं आहे.
एलियाने सर्व काही जाणून अलिशाला या गोष्टी म्हटलेल्या आहेत. अलिशाने आपल्या नावापुढे मानासाठी काही शीर्षक मागितले नाही, चमत्काराचे दान मागितले नाही, सेवकाई देखील मागितली नाही, अधिकार किंवा पद किंवा प्रतिष्ठा सुखसोयी मागितली नाही. परंतु अलिशाने या ठिकाणी आत्मा मागितलेला आहे, तोही दुप्पट, व ही एक अवघड गोष्ट होती, परंतु ही दैवी गोष्ट होती. त्याने काही सामर्थ्य अथवा अधिकाराची मागणी केली नव्हती. देवाच्या गौरवासाठी उपयोगात यावा ही अपेक्षा त्याने ठेवून एलियावरील नजर हटू दिली नाही. मग कोणी काहीही का बोले ना, या कारणामुळे देवाने त्याला सर्वात उत्तम ते दिले. आणि या ठिकाणी आम्ही पाहत आहोत की 11वं वचन, ते बोलत चालले असता पहा एकाएकी एक अग्निरथ व एक अग्निवारू दृष्टीस पडले व त्यांनी त्या दोघांस अलग केले. एलिया वावटळीतून स्वर्गात गेला. हे पाहून अलिशा मोठ्याने म्हणाला, माझ्या बापा, माझ्या बापा, इस्रायलाच्या रथांनो, इस्रायलाच्या राऊतांनो. तो पुन्हा त्यांच्या नजरेस पडला नाही. तेव्हा त्यांनी आपली वस्त्रे फाडून दोन दोन तुकडे केली. एलियाच्या अंगावरून पडलेला झगा पाण्यावर मारून तो म्हणाला, एलियाचा देव परमेश्वर कुठे आहे? त्याने तो पाण्यावर मारताच पाणी दुभंग झाले आणि अलिशा पलीकडे गेला. यरीहो येथल्या संदेष्टांचे शिष्य त्याला लांबून पाहून म्हणाले, एलियाचा आत्मा अलिशाच्या ठाई उतरला आहे. माझ्या प्रिय भाऊ बहिणीनो, एलियाच्या आत्म्याची ही दुसरी सेवकाई आम्हाला या ठिकाणी आढळत आहे. या ठिकाणी एलियाद्वारे 8 चमत्कार देवाने केले होते, 16 चमत्कार महत्कृत्ये या ठिकाणी परमेश्वराने अलिशाच्या द्वारे केलेली आहे. अशा प्रकारे आम्ही पाहतो एलियाचा जो आत्मा होता त्याचा दुप्पट वाटा अलिशाला प्राप्त झाला होता. अलिशावर एलियाचा आत्मा येऊन परमेश्वराने जे काही इच्छा संकल्प त्याच्याविषयी योजली होती ही पूर्ण करण्यासाठी अलिशाचा या ठिकाणी देवाने उत्कृष्टपणे वापर केलेला आहे. अशा प्रकारे देवाने अलिशाच्या द्वारे एलियाच्या आत्म्याची दुसरी सेवकाई याची पूर्णता घडवून आणली. आता मी पाहणार आहोत हाच एलियाचा आत्मा तिसऱ्या भागामध्ये, एलियाच्या आत्म्याची तिसरी सेवकाई याविषयी आता मी पुढे पाहणार आहोत. प्रभू येशू ख्रिस्ताची स्तुती असो. यावेळेला आता आपण पाहणार आहोत एलियाच्या आत्म्याची तिसरी सेवकाई. मलाकी जो जुन्या करारातला एक शेवटचा संदेष्टा, त्याच्याद्वारे ही भविष्यवाणी करण्यात आली होती. आता मी ज्या विषयावर बोलत आहोत हे जुन्या करारातलं एकदम शेवटची 2 वचने आहेत. मलाकी याचा चौथा अध्याय 5 आणि 6 वचन.
पहा, परमेश्वराचा मोठा व भयंकर दिवस येण्यापूर्वी मी एलिया संदेष्टास तुम्हाकडे पाठवीन. तो वडिलांचे हृदय त्यांच्या पुत्रांकडे व पुत्रांचे हृदय त्यांच्या वडिलांकडे वळवील. मी येऊन भूमीला शापाने ताडन करावे असे न होवो. या ठिकाणी आम्ही याचे दोन भाग पाहत आहोत. अर्थात सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे येशू ख्रिस्ताचे तीन येणे या ठिकाणी आम्हाला आढळत आहेत. मोठा दिवस जो होता हा प्रभू येशू ख्रिस्ताचा पहिला येणं आहे. आता आम्ही जे काही या ठिकाणी पाहत आहोत, या ठिकाणी आम्ही या मोठ्या दिवशी परमेश्वराने आपला एक संदेष्टा पाठविला आणि त्याचं नाव आहे योहान. योहान जो आहे, योहान या नावाचा अर्थ यहोवा कृपावंत आहे. योहान जो होता हा जखऱ्या आणि अलीशेबा यांना झालेला पुत्र होता. अर्थात अलीशेबा ही वांज होती, जी त्याची आई होती आणि म्हातारपणामध्ये हा पुत्र त्यांना झाला होता. याजकीय कुटुंबामध्ये जन्मलेला असा हा देवाचा नाझीर होता आणि त्याचे वैशिष्ट्य हे होते की तो मातेच्या उदरापासूनच पवित्र आत्म्याने पूर्ण असा होता. परंतु आई वडील लवकर मरण पावल्या कारणाने किशोर वयापासूनच तो जंगलामध्ये गेला होता. प्रभू येशू ख्रिस्त रूपांतराच्या डोंगरावर पेत्र, योहान, याकोब यांना घेऊन गेला होता. ते ज्या वेळेला डोंगरावरून खाली येत होते, मत्तय शुभवर्तमान 17 अध्याय 10 वचन, त्यावर त्याच्या शिष्यांनी त्याला विचारले, मग एलिया प्रथम आला पाहिजे असे शास्त्री का म्हणतात? येथे शास्त्री लोकांनी मलाखीचं पुस्तक हेच 4 अध्याय 5 आणि 6 याचा अभ्यास केला होता आणि त्यांना कळलं होतं की मसीहा जो येणार आहे मोठ्या दिवशी येणार आहे आणि हा मोठा दिवस जो आहे या दिवशी एलिया प्रथम आला पाहिजे मसीहा येण्यापूर्वी. त्याने उत्तर दिले, एलिया येऊन सर्व काही यथास्थित करील हे खरे, पण मी तुम्हाला सांगतो की एलिया तर आलाच आहे व त्यांनी त्याला न ओळखता त्यांना वाटले तसे त्यांनी त्याचे केले. त्याप्रमाणे मनुष्याचा पुत्रही त्यांचे सोसणार आहे. तेव्हा योहान बाप्तिस्मा करणारा याच्याविषयी हा आपणास सांगतो हे शिष्यांच्या ध्यानात आले. शास्त्री लोकांनी केलेला हा अभ्यास याविषयी जाणीव पेत्र, योहान, याकोब यांना होती आणि म्हणून येशूकडे त्यांनी प्रश्न विचारून ते या गोष्टी समजू इच्छित होते. या ठिकाणी लूक शुभवर्तमानाचा पहिला अध्याय आणि त्यावेळेला गॅब्रिएल देवदूत त्या ठिकाणी 14 आणि 15 वचनापासून पुढे म्हणत आहे. सर्वांनी नीट लक्ष द्या. त्याच्या जन्माने तुला आनंद होईल व उल्हास वाटेल आणि पुष्कळ लोक हर्ष करतील, कारण तो प्रभूच्या दृष्टीने महान होईल. तो द्राक्षरस व मद्य कधीच प्राशन करणार नाही. आपल्या मातेच्या उदरापासूनच तो पवित्र आत्म्याने परिपूर्ण असेल. तो इस्रायलाच्या संतानातील पुष्कळांस. योहान एलियाच्या आत्म्याने आला होता इस्रायलातील संतानांसाठी.
इस्रायलाच्या संतानातील पुष्कळांस त्यांचा प्रभू याच्याकडे वळवील, बापांची अंतकरणे मुलांकडे. आता हेच वचन आम्ही मलाखीमध्ये वाचलं की नाही? बापांची अंतकरणे पुत्राकडे, हेच वचन आता आम्ही मलाखी 4:6 वचनामध्ये पाहिलं. गॅब्रिएल देवदूत जखऱ्याला याच मलाखी भविष्यवाद्याने दिलेल्या भविष्यवाणीतून दाखवित आहे. आज्ञाभंजक लोकांना नीतिमान जनांच्या ज्ञानाकडे वळवून प्रभूसाठी सिद्ध प्रजा तयार करावी म्हणून तो एलियाच्या आत्म्याने व सामर्थ्याने त्यांच्या पुढे चालेल. येथे 17 वचनामध्ये संपूर्ण आम्हाला स्पष्टीकरण आढळते मलाखी 4 अध्याय याच्या 6 वचनाचं. आणि या ठिकाणी आम्हाला आढळते की अशा प्रकारे योहान जो होता एलियाच्या आत्म्याने आला होता. प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या शिष्यांना योहानाविषयी काय म्हटले? मत्तय कृत वर्तमान याचा 11 अध्याय 9 ते 11 वचन मी तुमच्या पुढे वाचून दाखवितो. पहा, मी आपल्या दूताला तुमच्या समोर पाठवितो, तो तुझ्या पुढे मार्ग सिद्ध करील, असे ज्याच्याविषयी लिहिले आहे तो हाच आहे. मी तुम्हास खचित सांगतो की स्त्रियांपासून जन्मलेल्या बाप्तिस्मा करणारा योहान याच्यापेक्षा मोठा कोणी निघाला नाही, तरी स्वर्गाच्या राज्यात जो कनिष्ठ तो त्याच्याहून श्रेष्ठ आहे. नंतर वचन 14 आणि 15 वचन आपण वाचतो. आणि हे पत्करण्याची तुमची इच्छा असेल तर जो एलिया येणार तो हाच आहे, ज्याला कान आहे तो ऐको. योहान कृत वर्तमान याचा पहिला अध्याय 19 वचनापासून मी वाचत आहे. यरुशलेमेहून याजक व लेवी यांना योहानाला आपण कोण आहात असे विचारायला पाठविले, तेव्हाची त्यांची साक्ष हीच आहे. त्याने कबूल केले, नाकारले नाही, मी ख्रिस्त नाही असे त्याने कबूल केले. तेव्हा त्यांनी त्याला विचारले, तर मग आपण कोण आहात? एलिया आहात काय? तो म्हणाला, मी नाही. आपण तो संदेष्टा आहात काय? त्यावर त्याने नाही असे उत्तर दिले. यावरून ते त्याला म्हणाले, ज्यांनी आम्हाला पाठविले त्यांना आम्ही उत्तर द्यावे म्हणून आपण कोण आहात हे आम्हाला सांगा, स्वतःविषयी आपले काय म्हणणे आहे? तो म्हणाला, यशया संदेष्टाने सांगितल्याप्रमाणे परमेश्वराचा मार्ग नीट करा असे अरण्यात ओरडणाऱ्याची वाणी मी आहे. त्यांनी त्याला विचारले, आपण ख्रिस्त नाही, एलिया नाही, तो संदेष्टाही नाही, तर बाप्तिस्मा का करता? योहानाने उत्तर दिले, मी पाण्याने बाप्तिस्मा करीतो, ज्याला तुम्ही ओळखीत नाही असा एक तुम्हामध्ये उभा आहे. अर्थात योहानाविषयी भविष्यवाणी यशयाने सुद्धा केली होती. यशयाचं 40 अध्याय आणि याचं वचन 3 आणि 4 वचन, घोषणा करणाऱ्यांची वाणी ऐकू येते की अरण्यात परमेश्वराचा मार्ग सिद्ध करा, आमच्या देवासाठी रानात सरळ राजमार्ग करा, प्रत्येक खोरे उंच हो, प्रत्येक डोंगर व टेकडी सखल हो, उंच सखल असेल ते सपाट हो व खडकाळीचे मैदान हो. ही भविष्यवाणी योहानाविषयी करण्यात आली होती. मलाखी याचं पुस्तक याचा 3 अध्याय याच्या पहिल्या वचनामध्ये पण योहानाविषयी भविष्यवाणी केली होती मलाखीने. पहा, मज पुढे मार्ग तयार करण्यासाठी मी आपल्या निरोप्या पाठवितो, ज्या प्रभूला तुम्ही शोधता तो एकाएकी आपल्या मंदिरात येईल. हा प्रभू येशू ख्रिस्ताविषयी आहे आणि निरोप्या मी पाठवीन तो योहान आहे. पहा, करार घेऊन येणाऱ्या निरोप्याची तुम्ही अपेक्षा करीत आहात, तो येत आहे असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. योहान जो आहे हा एक जंगली व्यक्ती होता. उंटाच्या केसांचे वस्त्र पांघरणारा, कातड्यांचा कमरबंद आपल्या कमरेस असणारा असा हा व्यक्ती होता. तो टोळ व रानमत खात असे आणि त्याचा संदेश सुद्धा अशा प्रकारे जंगली संदेश होता. आणि तो म्हणाला की आताच झाडाच्या मुळावर कुऱ्हाड ठेवली आहे, म्हणून जे जे झाड चांगले फळ देत नाही ते ते तोडून विस्तवात टाकले जात आहे. योहान हा न्यायी आणि पवित्र होता असे मार्क 6:20 मध्ये आम्हाला आढळते. लूक 3:2 मध्ये आम्हाला आढळते की जखऱ्याचा मुलगा योहान याला रानात देवाचे वचन प्राप्त झाले. अशा प्रकारे आम्हाला आढळते की आत्म्याने परिपूर्ण असणारा हा योहान याच्याद्वारे एकही चमत्कार झाला नव्हता. पापक्षमेसाठी इस्रायल लोकांना तो बाप्तिस्मा करीत होता. योहान जो बाप्तिस्मा करीत होता हा स्वर्गातनं दिलेला होता, स्वर्गापासून हा बाप्तिस्मा होता. याविषयी प्रभू येशू ख्रिस्ताने शास्त्री फरुशांना प्रश्न केला होता. आम्हाला आढळते की त्यावेळीचे जी लोक होती, जी कर्मठ धर्म पुढारी होते, त्या सर्वांशी तो फार कडक प्रकारे वागला. आणि याविषयीचं वर्णन आम्हाला मत्तय 3:7-8 वचनामध्ये आढळते. योहान हा प्रभू येशू ख्रिस्तापुढे त्याच्या येण्या अगोदर एक राजदूत म्हणून पाठविलेला होता. त्याने ही घोषणा केली की स्वर्गाचे राज्य जवळ आले, म्हणजे मसीहाचे राज्य जवळ आलेले आहे आणि तुम्ही प्रत्येक जण नागरिक बनले पाहिजे त्या राज्याचे. ही त्याची घोषणा करण्यामागे उद्देश होता. त्याने सर्व लोकांना पश्चाताप करण्यासाठी बोलावले. जे जे लोक त्या ठिकाणी पश्चाताप करीत होते, पश्चातापास योग्य फळे दाखवित होते, ते त्या ठिकाणी बाप्तिस्मा घेत होते. योहानाने हे देखील घोषणा केली की देवाचा क्रोध येणार आहे, न्याय येणार आहे. आणि या ठिकाणी योहानाचं काम हे होतं, येशू ख्रिस्त जो मसीहा त्याची ओळख इस्रायल लोकांना करून देणे होती. या ठिकाणी त्यांनी ही ओळख इस्रायलातल्या सर्व लोकांना करून दिली. हा पहा, जगाचे पापे हरण करणारा देवाचा कोकरा. जगाची पापे, ज्यावेळेला जग हा शब्द येतो त्यावेळेला इस्रायल आणि परराष्ट्रीय या दोघांची पण पापे हरण करणारा हा देवाचा कोकरा होता. याची घोषणा या ठिकाणी योहानाद्वारे करण्यात आलेली आहे. योहान जो आहे हा या ठिकाणी मोठ्या दिवशी पाठविण्यात आलेला आहे. मलाखी आम्ही चौथा अध्याय याच्या 5व्या वचनात पाहतो, परमेश्वराचा मोठा मोठा व भयंकर हे दोन दिवस आहेत. मोठा दिवस हा प्रभू येशू ख्रिस्ताचं पहिलं येणं होतं, ज्या वेळेला योहानाला पाठविलं होतं. भयंकर दिवस हा आपल्या युगातला आहे, ज्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्ताचं दुसरं येणं होणार आहे. आता आम्ही पाहणार आहोत मोठ्या दिवशी काय झालेलं आहे. प्रिय भाऊ बहिणीनो, मोठ्या दिवसाची घोषणा जी आहे ही प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे होणार होती, म्हणजे मसीहाद्वारे. लूक शुभवर्तमान याचा चौथा अध्याय याच्या 17 वचनामध्ये, तेव्हा यशया संदेष्टाचा ग्रंथपट त्याला देण्यात आला, त्याने तो उलगडून जे स्थळ काढले त्यात असे लिहिलेले होते, परमेश्वराचा आत्मा मजवर आला आहे, कारण दीनांस suvarta सांगण्यास त्याने मला अभिषेक केला, त्याने मला पाठवले आहे, ते अशासाठी की धरून नेलेल्यांची सुटका व आंधळ्यांस पुन्हा दृष्टीचा लाभ यांची घोषणा करावी, ठेचले जात आहेत त्यांस सोडवून पाठवावे, परमेश्वराच्या प्रसादाच्या वर्षाची घोषणा करावी. मग ग्रंथपट गुंडाळून व तो सेवकास परत देऊन तो खाली बसला आणि सभास्थानातील सर्व लोकांची दृष्टी त्याच्यावर खिळली. मग तो त्यांस म्हणू लागला की हा शास्त्रलेख आज तुम्ही ऐकत असताना पूर्ण झाला आहे. वास्तविक हे यशया ग्रंथाचं पुस्तक जे येशूकडे देण्यात आलं होतं, येशूने यशया ग्रंथ याचं पुस्तक गुंडाळी उघडून 61 अध्यायातलं पहिलं वचन आणि दुसरं वचन केवळ पहिला भाग वाचला. त्यात असं दिलेलं आहे दुसऱ्या वचनात, यशया 61 दुसरं वचन, परमेश्वराच्या प्रसादाचे वर्ष व आमच्या देवाचा सूड घेण्याचा दिवस विदित करावा. दोन वेगवेगळे दिवस आहेत. दुसऱ्या वचनामध्ये दोन वेगवेगळे दिवस दाखविलेले आहेत. प्रसादाचे वर्ष हाच मोठा दिवस होता आणि सूड घेण्याचा दिवस हाच भयंकर दिवस होता. मलाखी 4 अध्याय 5 वचन. म्हणून तो दुसरा भाग जो आहे तो प्रभू येशू ख्रिस्ताने वाचलाच नाही, कारण तो येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या येण्याच्या वेळेसंबंधाने होता, आमच्या काळाबद्दल. याला मोठा दिवस का म्हणतात याविषयी मी तुमच्या पुढे काही वचनं ठेवू इच्छितो. मोठा दिवस का म्हटलाय? येशू ख्रिस्ताने घोषणा केली की प्रसन्नतेचं वर्ष, प्रसन्नता किंवा मोठा दिवस का? योहान कृत वर्तमान 3 अध्याय आणि आम्हा सर्वांना परिचित असणार वचन 16, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. रोमकरास पत्र याच्या 6 अध्याय आणि याच्या 23 वचनात म्हटलं आहे, पापाचे वेतन मरण आहे, पण देवाचे कृपादान आपल्या प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सार्वकालिक जीवन आहे. लूक वर्तमान याचा 19 अध्याय आणि 10 वचन, कारण मनुष्याचा पुत्र हरवलेले शोधावयास व ताराव्यास आला आहे. दुसरं करिंथ याचा 5वा अध्याय आणि याचं वचन 18 आणि 19 मी वाचू इच्छित आहे.
ही सगळी देवाची करणी आहे. त्याने स्वतःबरोबर आपला समेट ख्रिस्ताच्या द्वारे केला आणि समेटाची सेवा आम्हाला दिली. म्हणजे जगांतील लोकांची पातके त्यांच्याकडे न मोजता देव ख्रिस्तामध्ये स्वतःबरोबर जगाचा समेट करीत होता आणि त्याने आपल्याकडे समेटाचे वचन सोपवून दिले. लूककृत वर्तमान याचा 15 अध्याय आणि याचं 10वं वचन, त्याप्रमाणे पश्चाताप करणाऱ्या एका पापी माणसाबद्दल देवाच्या दूतासमोर आनंद होतो हे मी तुम्हाला सांगतो. अर्थात या ठिकाणी आम्ही पाहत आहोत हा पाप्यांसाठी प्रसन्नतेचा दिवस होता, कारण स्वर्गदूत देखील आनंद करीत आहेत, कारण अशी गोष्ट घडली आहे की नियमशास्त्रातनं मुक्तता व्हावी आणि मनुष्य कृपेमध्ये यावा. अर्थात आम्ही ही वरील सर्व वचने जी वाचली याचा अर्थ काय? उद्धाराचं जे कार्य आहे म्हणजे मनुष्याला सार्वकालिक जीवन मिळणे आणि त्यांचं पापमोचन होणे, हे सर्व कार्य प्रभू येशू ख्रिस्त जो देव देहधारी झाला आणि त्यानेच हे आम्हा सर्वांसाठी घडवून आणलं. म्हणून हा दिवस मोठा दिवस, म्हणून हे वर्ष प्रसन्नतेचं वर्ष याची घोषणा येशू ख्रिस्ताने स्वतः लूक 4 मध्ये केली. मलाखी याचं पुस्तक याचा चौथा अध्याय आणि याचं 6वं वचन काय म्हणते? तो वडिलांचे हृदय त्यांच्या पुत्रांकडे, ही भविष्यवाणी गॅब्रिएल देवदूताने जखऱ्याला कळविली. आणि हे जे वचन 6व्या वचनातला पहिला भाग जो होता, वडिलांचे हृदय पुत्रांकडे वळविणे, हे वचन योहाना संदर्भात होतं. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताच्या मोठ्या दिवसाशी हे वचन जोडलेलं आहे. आता हे वडील कोण हे आम्हाला शोधणं गरजेचं आहे. रूढवादी यहुदी शास्त्री व परुशी जे स्वतःस खरे धर्मावलंबी समजत होते, मोशेच्या व्यवस्थेत ते पारंगत होते, परंपरा, वाडवडिलांचा संप्रदाय, रूढी हे पाळणारे ते लोक होते, हेच ते वडील होते. मग पुत्र कोण होते? पुत्र ते होते जे प्रभू येशूच्या शिक्षणाप्रमाणे चालणारे होते, अर्थात प्रेषित. प्रेषित हे त्या समयी वडिलांच्या दृष्टीने मुले होती, ज्यांच्या शिक्षणावर khristi मंडळीचा पाया घातला गेला. हे वचन आम्ही इफिसकरांस पत्र 2 अध्याय 19-20 मध्ये वाचतो. तर आता यावरून तुम्ही आतापासून परके व उपरी नाही, पण पवित्र जनांच्या बरोबरीचे नागरिक व देवाच्या घरचे आहात. प्रेषित व संदेष्टे या पायावर तुम्ही रचलेले आहात. स्वतः ख्रिस्त येशू मुख्य कोनशिला आहे. म्हणजे प्रेषित आणि संदेष्टे यांचं जे शिक्षण होतं या शिक्षणावर ख्रिस्ताने आपली मंडळी उभारली, नवीन कराराची मंडळी.
थेसलनिकाकरास पहिले पत्र याचा दुसरा अध्याय चौथं वचन असं म्हणते, तर suvarta आमच्यावर सोपवून देण्यास देवाने आम्हाला पारखून पसंत केल्यामुळे आम्ही ते सांगतो. आम्ही माणसांना खुश करण्यासारखे न बोलता आमचे अंतःकरणे पारखणारा देव हा ज्यामुळे खुश होईल असे बोलतो. अर्थात या ठिकाणी आम्हाला आढळते देवाने प्रेषितांना हे शुभवर्तमान सोपवून दिलं होतं, प्रेषितांद्वारे ते आमच्याकडे आलं. यहुदाचं पत्र याचं तिसरं वचन असं म्हणते, प्रियजन हो, आपल्या सामायिक तारणाविषयी तुम्हास लिहिण्याची मला मोठी ओढ लागली होती, तरी एकदाचाच पवित्र जनांच्या हवाली केलेला जो विश्वास त्याचे समर्थन करण्यास संबंधीचा बोध मी तुम्हास लिहून पाठविण्याचे मला अगत्य वाटले. वचन 17 काय म्हणते, परंतु प्रियजन हो, तुम्ही तर आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रेषितांनी पूर्वी सांगितलेल्या वचनांची आठवण ठेवा. प्रेषितांनी काय वचन सांगितलं आहे याची आठवण करण्यास सांगितलेले आहे. या ठिकाणी आम्हाला असं आढळते, शास्त्री आणि फरुशी जे वडील म्हणून ओळखले जात होते यांच्यासाठी प्रेषितीय शिकवण ही काही महत्वाची त्यांना वाटली नाही. याविषयी वचन आम्ही प्रेषित 13:46, प्रेषित 28 अध्याय याचं 23 ते 29 वचन आम्ही पाहतो. त्या लोकांनी प्रेषितीय शिकवणीचा स्वीकार केलेला नाही. या वडिलांची हृदय जी रूढी परंपरा वाडवडिलांचा संप्रदाय पाळणारे होते व मोशेच्या दिलेल्या नियमशास्त्रापासून त्यांना आता फिरवून योहानाने आपल्या मागे येणारा जो मसीहा ज्याची इस्रायलाला ओळख करून दिली होती त्याच्या शिक्षणाकडे, त्याने नियुक्त केलेल्या प्रेषितांच्या शिकवणुकीकडे त्यांनी वळावे, हीच योहानाच्या सेवकाईचा जो बापांचे हृदय पुत्रांकडे वळावे याचं हे मर्म होतं. म्हणून ही भविष्यवाणी या ठिकाणी योहानाद्वारे जे कार्य घडलं त्यावेळेला मलाकीने जे दिलेले भविष्य वचन मलाकी 4 याचं 5 आणि 6 वचन योहाना बाबतीत जे होतं हे पूर्ण झालं. याविषयी आता मी पाहिलं की योहान जो होता हा एलियाच्या आत्म्याने आला होता आणि ही एलियाच्या आत्म्याची तिसरी सेवकाई आम्ही या ठिकाणी पाहतो. योहानाने आपली सेवकाई या ठिकाणी पूर्ण केलेली आहे आणि लोकांना मसीहाची ओळख दिलेली आहे. पश्चातापासाठी पाचारण करून त्यांना बाप्तिस्मा देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे योहानाने जो मसीहा येणार होता त्याच्या पुढे राजदूत म्हणून पाठविल्याचं काम त्याने पूर्णपणे निभावलेलं आहे. योहान बाप्तिस्मा करणाऱ्याने या ठिकाणी रूढी परंपरा बाळगणारे, खोटे शिकवणूक शिकविणारे, वडिलांचे संप्रदाय वगैरे बनविणारे अशा सर्वांना तीव्र विरोध केला.
आणि या ठिकाणी आम्हाला आढळते त्याला परमेश्वरापासून हा अभिषेक प्राप्त झाला होता आणि या कारणाने खऱ्या भक्तीकडे इस्रायल लोकांना वळविण्याचं काम त्याने केले. तो कधीही कोणाला घाबरला नाही. न घाबरणारा असा एलियाचा आत्मा त्याच्यामध्ये होता. त्या ठिकाणी दोष दाखविणारा होता आणि सत्याशी तडजोड न करणारा निडर असा आत्मा त्याच्यामध्ये होता. म्हणून स्त्रियांच्या अनैतिक वर्तनावर देखील त्या ठिकाणी दोष देण्यास तो घाबरलेला नाही. योहानाचे नाव अर्थात या ठिकाणी बायबलमध्ये मलाखी 4 अध्याय 5 आणि 6 वचनात कुठेही लिहिलेले आढळत नाही. लोकांनी पवित्र आत्म्याद्वारे देवाच्या संदेष्टाला ओळखावे ही देवाची मनुष्याकडून अपेक्षा आहे. अर्थात देवाचं वचन आम्हाला शिकविते की तुम्ही त्यांच्या फळावरून त्यांना ओळखाल असे म्हटले आहे. त्याप्रमाणेच प्रत्येक व्यक्तींची पारख करणे फार आवश्यक आहे. आणि म्हणून या ठिकाणी योहान अत्यंत साधा असा व्यक्ती आम्हाला आढळतो. मत्तयकृत वर्तमानाचा 14 अध्याय या ठिकाणी योहानाला अटक करण्यात येते आणि योहानाने हेरोद, तिसरं वचन, कारण हेरोदाने आपला भाऊ फिलिप याची बायको हेरोदिया हिच्यासाठी योहानाला धरून व बांधून कैदेत टाकले होते. कारण योहानाने त्याला म्हटले होते की तू तिला ठेवणे हे तुला योग्य नाही. आणि तो त्याला जीवे मारायला पाहत असूनही लोकांना भीत होता, कारण ते त्याला संदेष्टा मानित असत. 10व्या वचनामध्ये, आणि माणूस पाठवून तुरुंगात योहानाचा शिरच्छेद करविला. या ठिकाणी देवाच्या सत्य वचनासाठी त्याचा शिरच्छेद झालेला आहे आणि योहान या ठिकाणी रक्तसाक्षी बनलेला आहे. या ठिकाणी एलियाच्या आत्म्याची तिसरी सेवकाई जी योहान बाप्तिस्म्याद्वारे होती ही पूर्ण झाली. आपण आता पुढील चौथा भाग यानंतरचा एलियाच्या आत्म्याची चौथी सेवकाई या विषयावर आम्ही पाहणार आहोत. परमेश्वर तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो. आमेन.